भैया, या शिरोलीच्या ग्रामदैवतेचं असं वैशिष्ट्य आहे, या ठिकाणी जाहीर सभा झाली की विजय हा फिक्स म्हणजे फिक्स.
आजच्या या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विश्वास पाटील आबाजी, आत्ताच त्यांनी आपलं मार्गदर्शन केलं ते साहेबांचे जुने सहकारी आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री शिवरकर साहेब, उपस्थित सर्वच सन्मान्य व्यासपीठ, पुढं हसूरला कार्यक्रमाला जायचं त्यामुळे मी सर्वांची नावं घेत नाही. समोर बसलेले आपल्या गावातून आलेले आणि पंचक्रोशीतून आलेले सर्व वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी, पत्रकार, छायाचित्रकार, आज खरं तर इथं बोलत असताना अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आपण या निवडणुकीच्या आलेलो आहे. गेल्या साडेचार पाच महिन्याच्या या मतदारसंघातनं जो प्रवास माझा झाला आहे तो प्रवास करत असताना खरं तर ही जबाबदारी पी एन साहेबांच्या जाण्यानंतर जे आज तुम्ही सर्व लोकांनी माझ्यावर दिली आहे ती निश्चितच फार मोठी आहे. पी एन साहेबांच्या जागेला उभारणं, पी एन साहेबांच्या जागेला जाऊन काम करणं हे किती अवघड आहे हे मी काम करायला चालू झाल्यापासून मला समजते. खरं हे जेव्हापासून समजा लागलं तेव्हापासून एका गोष्टीचं मी माझं भाग्य समजतो की जी माणसं पी एन साहेबांनी अगदी आपल्या घरच्या मंडळींसारखी जपली होती, जे कार्यकर्ते जीवाभावाचे पी एन साहेबांनी तयार केले होते, ती सगळी माणसं आणि तो प्रत्येक कार्यकर्ता पी एन साहेबांच्या जाण्यानंतर सुद्धा त्याच प्रेमानं, त्याच आदरानं आणि त्याच आपुलकीनं माझ्यासोबत राहिला. मगापासून बरेच वक्त्यांनी इथं मनोगत व्यक्त केले असतील पी एन साहेबांबद्दल, बऱ्याच लोकांनी मगापासून सांगितलं असणारच आहे. मला प्रचारसभा एक दोन गावांमध्ये होत्या त्यामुळे मला यायला उशीर झाला. खरं आपल्या सर्वांना माहिती आहे, गेल्या साडेचार वर्षामध्ये पी एन साहेबांनी आपल्या मतदारसंघामध्ये विकास कामं कशा प्रकारे केली.
हे तसं जर बघायला गेलं तर पहिली दोन सव्वा दोन वर्षच फक्त आपलं महाविकास आघाडीचं सरकार राहिलं. नंतरच्या काळामध्ये सत्तांतर झालं, महायुतीची सरकार आली आणि गेल्या अडीच तीन वर्षामध्ये महाविकास आघाडीच्या आमदारांना आमदार फंड सोडून विकास निधी देण्यात आला नाही. खरं तरी पण जर आपण आपल्या मतदारसंघातल्या विकास कामाच्या आकड्याकडे जर बघितलं तर गेल्या साडेचार वर्षामध्ये तब्बल एकशे ऐंशी कोटी रुपयाची विकास कामं पी एन साहेबांनी ह्या मतदारसंघात आणली. मागाशीच मी वडंग्यामध्ये प्रचारसभेसाठी प्रचार फेरीसाठी होतो, तिथं मला समजलं गेल्या साडेचार वर्षामध्ये वडंगेसारख्या गावामध्ये जवळपास सव्वीस कोटी रुपयाचा विकास निधी पी एन साहेबांनी दिला. आणि ह्याचं वैशिष्ट्य मला तिथल्या गावातल्या लोकांनी हे बोलून दाखवलं की हा निधी देत असताना पी एन साहेब त्या मतदारसंघा म्हणजे वडंगे गाव हे आपल्या मतदारसंघात आल्यापासून कधीच त्या गावामध्ये पी एन साहेबांना मताधिक्य मिळालेलं नाही. अगदी मागच्या पंचवर्षीला सुद्धा पी एन साहेबांवरतीच मताधिक्य राहिलं. खरं तरी पण एवढा भरभरून निधी पी एन साहेबांनी त्या गावाकडे दिला. त्या गावातल्या लोकांनी मगाशी जवळजवळ पंधरा ते वीस ठिकाणी त्या गावामध्ये वेगवेगळ्या गल्लीमध्ये असेल, वेगवेगळ्या समाजाच्या लोकांच्या हॉलमध्ये असेल, वेगवेगळ्या घरी लोकांच्या बैठका झाल्या. प्रत्येक ठिकाणी हे लोकांनी आवर्जून सांगितलं की खरं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी गेल्या दहा वर्षामध्ये आम्हाला त्याच्या निम्मासुद्धा आला नव्हता, जेव्हा पी एन साहेब आमदार नव्हते आणि आम्ही पी एन साहेबांना मताधिक्य देऊ शकलो नाही, तरीसुद्धा एवढं मोठं मन पी एन साहेबांना दाखवलं, त्याचं कौतुक तिथं प्रामुख्यानं केलं. पी एन साहेबांनी गेल्या साडेचार वर्षांमध्ये विधानसभेमध्ये अनेक मुद्दे मांडले, आपल्या मतदारसंघाशी संबंधित असलेले, आपल्या जिल्ह्याशी संबंधित असलेले आणि आपल्या राज्याशी संबंधित असलेले. प्रामुख्याने जर आपण त्याच्यामध्ये बघितलं, शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा मुद्दा पी एन साहेबांनी वारंवार घेतला. त्याचबरोबर नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानाचा मागणी करणारे एकमेव आमदार होते ते आपले स्वर्गीय आमदार पी एन पाटील साहेब.
पी एन साहेबांच्या ह्याच मागणीमुळे खरं तर त्यावेळी विधिमंडळामध्ये तत्कालीन अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांनी त्याला मंजुरी दिली. मंजुरी देत असताना अजित पवार साहेबांनी हे उद्गार काढले होते की पी एन पाटलांनी ह्या केलेल्या मागणीमुळं आपल्याला सध्या राज्याच्या तिजोरीची परिस्थिती पाहता एक लाख रुपयाचं प्रोत्साहन अनुदान देता येणार नाहीये, तरी पण आपण पन्नास हजार रुपयाची प्रोत्साहन अनुदान आता जाहीर करतोय. मध्यंतरीच्या काळामध्ये पाणीपट्टी वाढून आली होती, त्याच्यामध्ये सुद्धा पी एन साहेबांनी विधानसभेमध्ये आवाज उठवला आणि पाणीपट्टी रद्द करण्यासाठी सुद्धा पी एन साहेबांना यश मिळालं. आपल्या panhala तालुक्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न असला धामणीचा प्रकल्प, तो प्रकल्प दोन हजार नऊ पासून दोन हजार एकोणीस पर्यंत पूर्णपणे बंद होता. पी एन साहेबांना जेव्हा आपण सर्वांनी पुन्हा एकदा विधानसभेमध्ये काम करायची संधी दिली, त्यानंतर पी एन साहेबांनी त्या प्रकल्पाबद्दल विधानसभेमध्ये आवाज उठवला. संबंधित मंत्र्यांशी असेल, अधिकाऱ्यांशी असेल बैठका घेतल्या, तिथं निधी मंजूर करून घेतला. त्याची थकबाकी जवळजवळ एकशे सहा कोटी रुपये जुन्या कॉन्ट्रॅक्टरचं देणं होतं सरकारनं, ते साहेबांनी मंजूर करून घेतलं आणि त्याला वरचा निधी जो लागत होता प्रकल्प चालू करण्यासाठी तोही मंजूर करून घेतला आणि त्यानंतरच ह्या प्रकल्पाचं काम चालू झालं. मराठा आरक्षणचा सुद्धा विषय पी एन साहेबांनी बरेच वेळा मतदार आपल्या विधानसभेत मांडला होता आणि ह्या सगळ्या मागण्या ज्या पी एन साहेबांनी केल्या ह्या खास करून मला आपल्या तरुण सहकाऱ्यांना सांगायचं आहे. यूट्यूबवरती आपण सर्वजण आता हल्ली यूट्यूब बघतोयच, यूट्यूबवरती विधानसभा महाराष्ट्र नावाचा चॅनल आहे, ऑफिशियल चॅनल येतो तो विधानसभेचा. त्याच्यावरती जर आपण गेलो आणि सर्च केलं तर तिथं मांडलेल्या आमदारांचे प्रश्न ऑन रेकॉर्ड असतात. त्यामुळे ह्या सगळ्या मागण्या हे आपल्याला बघायला मिळतात आणि आपण बघू शकतो की कशा प्रकारे पी एन साहेब सातत्यानं आपल्या मतदारसंघातले प्रश्न, सर्वसामान्यांचे प्रश्न विधानसभेत मांडत होते. ह्या पाच वर्षाच्या मागचा जर आपण पी एन साहेबांचा इतिहास आठवला तर मागच्या चाळीस एक वर्षामध्ये जर पी एन साहेबांचं राजकीय जीवन आपण बघितलं, पी एन साहेबांनी ह्या जिल्ह्यामधल्या बहुतांश संस्थेंवरती काम केलं, तिथं नेतृत्व केलं. जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती पी एन साहेब चाळीस वर्ष संचालक होते, पाच वर्ष तिथं चेअरमन राहिले. चेअरमन असताना पी एन साहेबांनी अनेक धोरणात्मक निर्णय के डी सी बँकेमध्ये घेतले होते.
जिल्हा दूध संघमध्ये पी एन साहेब नेतृत्व करत होते. पी एन साहेबांचं भोगावती सहकारी साखर कारखान्यावरही नेतृत्व होतं. साहेबांनी स्थापित केलेल्या राजीवजी गांधी सूतगिरण असेल, शिरपतराव दादा बोंद्रे बँक असेल, निवृत्ती तालुका खरेदी विक्री संघ असेल, अशा अनेक संस्थेंवर पी एन साहेबांनी काम केलं, नेतृत्व केलं. आणि इथं ज्या ज्यावेळी पी एन साहेबांना संधी मिळाली त्या त्यावेळी त्या संस्थेमध्ये पी एन साहेबांनी तिथं आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना असेल, सर्वसामान्य लोकांना आपल्या मतदारसंघातल्या रोजगार उपलब्ध करून द्यायची संधी तिथं मिळवून दिली साहेबांनी. आणि हे करत असताना पी एन साहेबांनी कधीच कुणाकडून पाच पैशाची अपेक्षा ठेवली नाही. ह्या सगळ्या संस्थेमध्ये या संस्थे या संस्थेमध्ये काही संस्थेमध्ये साहेबांच्या विरोधातले काम करणारी मंडळी होती, त्यांचे कार्यकर्ते होते, त्यांच्या संस्था होत्या. खरं कधी विधानसभेचा निकाल साहेबांच्या बाजून लागला, कधी साहेबांच्या उलटा लागला, म्हणून ह्या संस्थेमध्ये पी एन साहेबांनी त्या राजकारणाचा परिणाम येऊ दिला नाही. कधी तिथल्या विरोधातल्या कार्यकर्त्यांना किंवा तिथल्या विरोधातल्या असलेल्या संस्थेना पी एन साहेबांनी कधी त्रास दिला नाही. ज्या पक्षामध्ये पी एन साहेबांनी त्यांच्या राजकारणाची सुरुवात केली त्याच काँग्रेस पक्षामध्ये पी एन साहेब शेवटच्या श्वासापर्यंत राहिले. दिल्लीमध्ये गांधी घराणा असेल आणि महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय देशमुख साहेबांचा शब्द असेल, ह्या दोन्ही घराचे शब्द कधी साहेबांनी ओलगले नाहीत. ज्या ज्या काही गांधी घराण्याचे आदेश होते, जे काही काँग्रेस पक्षाचे आदेश होते आणि जे काय महाराष्ट्र राज्यामध्ये स्वर्गीय देशमुख साहेबांनी ठरवलं तेच नेहमीच पी एन साहेबांनी केलं. आज पी एन साहेब आपल्यामध्ये नाही आहेत आणि एक फार मोठी पोकळी साहेबांच्या जाण्यानं आपल्या मतदारसंघामध्ये झाल्या. पी एन साहेबांची ही कामं, पी एन साहेबांनी केलेले कार्यकर्ते, पी एन साहेबांनी जोडलेली ही जिव्हाळाभावाची माणसं, ह्या सगळ्या गोष्टी कुठंतरी थांबल्यासारख्या झाल्यात. आणि ह्या सगळ्या गोष्टी, हे काम, ही सर्व माणसं सोबत घेऊन जाण्यासाठीच खरं तर तुमच्या सर्वांच्या विश्वासावरतीच ह्या विधानसभेला उभारायचा मी निर्णय घेतला.
जवळपास जुलै महिन्यापासून, जून महिन्यापासून मी मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये फिरतोय, लोकांना भेटतोय, त्यांचं प्रेम बघतोय, त्यांचा आशीर्वाद घेतोय. आणि आता अगदी ह्या शेवटच्या टप्प्यावरती आपण निवडणुकीच्या आल्यानंतर मला ह्या गोष्टीची नक्कीच खात्री आहे की उद्याचा निकाल हा आपल्या बाजूनच लागणार आहे. खरं हे काम करत असताना, हा प्रचार करत असताना, लोकांना भेटत असताना एक मोठी जबाबदारी पी एन साहेबांचं नाव पुढं चालू ठेवण्याची, पी एन साहेबांचं काम पुढं चालू ठेवण्याची मला रोज भासते आणि एक मोठी ऊर्जा आपल्या सर्वांकडून मला मिळते. आज आपण जर राज्याची परिस्थिती बघितली तर गेल्या अडीच तीन वर्षामध्ये ह्या महायुतीच्या सरकारनं आल्यापासून नवीन तरी काही कामं केलेलीच नाही आहेत. खरं बऱ्याच चुकीच्या गोष्टी या सरकारच्या माध्यमातून घडल्यात. आपल्या मतदारसंघात असेल, आपल्या जिल्ह्यामध्ये आणि आपल्या पूर्ण राज्यामध्येच आज बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे. नवीन उद्योगधंदे गेल्या अडीच तीन वर्षामध्ये तर नवीन काय आलेलेच नाही आहेत. खरं आहेत ते उद्योगधंदे सुद्धा आज शेजारपाजारच्या राज्यामध्ये चाललेत. महागाईचा दर दिवसांदिवस वाढत चाललाय, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जाते. महिलांच्या सुरक्षेचा आज मोठा प्रश्न आहे आपल्या राज्यामध्ये, आपल्या kolhapur आत सुद्धा, आपल्या मतदारसंघात सुद्धा. परवा नुकतीच झालेली शियातली एक अतिशय निंदनीय घटना या गोष्टीचा पुरावा आहे. अशा अनेक प्रश्न आहेत. परवा अतिशय लाजिरवाणी गोष्ट, छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला कोकणात, हवा होता. आज खरं तर इथं एका गोष्टीचा मला आवर्जून उल्लेख करायचा आहे. मी काही दिवस झाले व्हिडिओजमध्ये बघतोय किंवा सहकाऱ्यांकडनं मला कानावर येते की आपल्या विरोधकांकडनं माझ्यावरती टीका केली जाते. अतिशय खालच्या भाषेमध्ये माझा उल्लेख केला जातोय, एकेरी भाषेत माझा उल्लेख केला जातोय.
खरं माझं असं म्हणणं आहे की ही दिशाभूल करायचा प्रयत्न आहे आणि त्यांना जर माझी टीका करायची असली तर त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की ते जरी माझा अनादर करत असले तरी मी त्यांचा अनादर कधी करणार नाही. ह्यासाठी नाही आहे की मला अनादर करता येत नाही, खरं ह्यासाठी आहे की माझ्यावर पी एन साहेबांचे संस्कार आहेत आणि माझा त्यांना एक प्रेमाचा सल्ला आहे. ते माझ्यावर मोठे आहेत, शेवटी त्यांनी दहा वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केले, त्यामुळे त्यांना माझ्यापेक्षा जास्ती समजते असं मला वाटत होतं. खरं ह्या गोष्टीचं त्यांनी सुद्धा भान ठेवायला पाहिजे की ह्या गोष्टीला सर्व सगळ्यां सगळ्यात चांगलं उत्तर हे येत्या तेवीस तारखेला ही karveerची जनताच त्यांना देणार. खरं तर अजून बरंच काही बोलायचं होतं. हसूरला आता सभा गे चालू आहे, शिवरकर साहेब आणि राजदादा तिकडे गेल्यात, त्यामुळे मला जरा आटपतं घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपण सर्वांनी आजपर्यंत जे मला प्रेम दिलंय, मला आशीर्वाद दिलाय, जी ताकद आपण माझ्या पाठीमागं पी एन साहेबांच्या पश्चात उभी केली, अशीच ताकद आणि हाच आशीर्वाद येत्या चार दिवसामध्ये आपण कायम ठेवावा. आणि हे मी आपल्या सर्वांना अभिवचन देतो की ज्याप्रमाणे पी एन साहेबांनी पारदर्शीपणे आणि खऱ्या मनानं आपल्या मतदारसंघाचं आणि आपल्या जनतेची सेवा केली, ज्या पद्धतीनं ते एकनिष्ठ राहिले, त्याच पद्धतीनं हा pnpatil साहेबांचा मुलगा आपली सेवा कायम करत राहणार असं आपल्याला अभिवचन देतो. येत्या वीस तारखेला, येत्या बुधवारी आपण ज्यावेळी मतदान केंद्रावर जाणार आहे त्या ई व्ही मशीनवरती तिसऱ्या क्रमांकावर माझं नाव असणार आहे. नावासमोरील हात हे चिन्हासमोरचं बटन दाबून ज्याप्रमाणे आपण पी एन साहेबांना आपली सेवा करायची संधी दिली होती तीच संधी आपण सर्वांनी मला द्यावी अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. आपण सर्वजण इथं आलात, इथं जमलात ह्या सभेसाठी, त्यासाठी आपल्या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जाता जाता उद्या गांधी मैदानावरती दुपारी एक वाजता प्रियंका गांधीजींची सभा असणार आहे, त्या सभेसाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे असं आपल्या सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभारासाठी.